आता दोन माणसं जर एसटीत शेजारी बसले तर त्याला विचारते तुमचं नाव आडनाव काय? आडनावावरून तो जर असला आपल्या समाजाचा तर बोलतेत, नाहीतर विरोधी समाजातला असला तर त्याला बोलणं सुद्धा टाळतेत. इथपर्यंत जातीवाद आलेला आहे. पण कुणाच्या तरी टोपल्यातून अर्धी भाकर आम्हाला द्या असं म्हणू नये. तुम्ही स्वतंत्र तुमची चूल मांडा, तिथं भाकरी करा खा. आम्ही आंतरवली सराटीला मुख्यमंत्री शिंदे साहेब आले, प्रचंड मराठा समाजाचे नेते आले. आम्ही असं कधी म्हटलोत का? ओबीसीचा एखादा माणूस असं म्हटला का का शिंदे साहेब का आले आणि इथं का नाही आले असं म्हटलं का? मग पंकजाताई आज जर इथं आले असते तर एवढं पोट दुखायची तुमची काय गरज आहे? हा, एखाद्या नेत्यासाठी जर एखादा तरुण, दोन तरुण, चार तरुण समजा आत्महत्या करीत असतील तर त्या नेता किती खंबीर असेल आणि त्या नेत्याला ते किती मानत असतील किंवा त्या नेत्याची उंची. आता दोन माणसं जर एसटीत शेजारी बसले तर त्याला विचारते तुमचं नाव आडनाव काय? आडनावावरून तो जर असला आपल्या समाजाचा तर बोलतेत, नाहीतर विरोधी समाजातला असला तर त्याला बोलणं सुद्धा टाळतेत. इथपर्यंत जातीवाद आलेला आहे. जरी कोणी म्हणत असेल जातीवाद नाही आहे किंवा काही नाही आहे, पण 100% आहे. आज कुणी कोणाला बोलायला सुद्धा तयार नाही. ओबीसी मराठा हा वाद खूप प्रचंड भयंकर आहे सध्या. आज
कधीपासून वाढला असं वाटतं?
हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जे जरांगे पाटलांनी आंदोलन केलं तिथून पुढं हा वाद जास्त फोफावला, म्हणजे हा जातीवाद. आता त्यांना आमचा विरोध नाही आहे. तुम्ही मराठा समाजाचे प्रतिनिधी आहात, तुम्ही त्या मराठा समाजामध्ये जन्माला आहात, तुम्हाला तुमचं आरक्षण मागणं हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे, हक्क आहे तुमचा, तो मागावा. पण कुणाच्या तरी टोपल्यातून अर्धी भाकर आम्हाला द्या असं म्हणू नये. तुम्ही स्वतंत्र तुमची चूल मांडा, तिथं भाकरी करा खा. आमचं काहीही म्हणणं नाही, फक्त आमच्या जी टोपल्यात आहे ती तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही. हीच ओबीसींची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी हाके सरांनी इथं जे आंदोलन उभारले त्या आंदोलनाच्या रूपानं पूर्ण ओबीसी हा एकवटलेला आम्ही बी पाहतो, तुम्ही बी पाहता. तर त्यांच्यामुळं झाली 100% हे आम्हाला बी मान्य आहे. पण इथं पंकजाताईंनी आणि धनंजय मुंडे, आता धनंजय मुंडे हे मंत्री आहेत, सरकारच्या वतीने आले असतील. पंकजा मुंडे ह्या आल्या, एक समाजाचं आंदोलन चालू आहे. आता त्याच्यावर काहींची प्रतिक्रिया काय येते की बुवा आता कशा आल्या, पहिल्यांदा कुठं गेल त्या मराठा आरक्षणाच्या जे आंदोलन चालू होतं उपोषण आंतरवली सराटीमध्ये, तिथं का नाही आल्या? अहो आम्ही असं कधी म्हटलोत का? हाके सरांचं उपोषण इथं चालू आहे, आंतरवली सराटीला मुख्यमंत्री शिंदे साहेब आले, प्रचंड मराठा समाजाचे नेते आले. आम्ही असं कधी म्हटलोत का? ओबीसीचा एखादा माणूस असा म्हटला का का शिंदे साहेब का आले आणि इथं का नाही आले असं म्हटलोत का? मग पंकजाताई आज जर इथं आले असते तर एवढं पोट दुखायची तुमची काय गरज आहे? हा, धनुभाऊ धनंजय मुंडे गेलते, ते समजा सरकारमध्ये होते, सरकारच्या वतीनं गेले होते, पण पंकजाताई इथं आले असतील. शेवटी तुम्ही जसं तुमच्या समाजाचा तुम्हाला कळवळा येतो तसं पंकजाताईला त्यांच्या ओबीसीचा कळवळा येणं साहजिक आहे ना. आत्महत्या करणं हा मार्ग नाहीये, नक्कीच तो चुकीचा मार्ग आहे, पण त्याच्यामधून एक बोध घेण्यासारखा आहे सर. एखाद्या नेत्यासाठी जर एखादा तरुण, दोन तरुण, चार तरुण समजा आत्महत्या करीत असतील तर त्या नेता किती खंबीर असेल आणि त्या नेत्याला ते किती मानत असतील किंवा त्या नेत्याची उंची त्या आत्महत्या केलेल्या माणसांच्या नंतर ती जाणवते. नेता किती उंचीचा आहे. सरकारनं आमच्या आरक्षणाला धक्का न लावता 10% जे दिलंय त्याच्यात जर आणखीन वाढ करता आली तरी 1-2% वाढ करून त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं, त्यांना आमच्या शुभेच्छा असतील. हा नाही, बरोबर आहे ना. असं तोंडी सांगणं आणि कागदावर सांगणं, लेखी स्वरूपात घेणं ह्याच्यामध्ये फरक आहे ना. आणि ते बरोबर आहे. कुणीतरी सरकारच्या वतीनं जबाबदार व्यक्तीनं किंवा राज्यपाल असतील ह्यांना लिहून द्यायला पाहिजे. आता हे काय म्हणतात, समजा सरकार काय म्हणतं, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण देऊ. अहो, आरक्षण धक्का न लावता देणार हे तर कसं दाखवायला तर पाहिजे. तुम्ही ओबीसीतूनच द्यायचं म्हणतात, मग ओबीसीतूनच दिल्यावर एक हंडाभर पाणी आहे त्याच्यातले 2 तांबे जर काढून घेतले तर त्याचं रिकामं होणार आहे. मग ते म्हणते रिकामं होणार नाही, मग रिकामं कसं होणार नाही हे तर सांगायला पाहिजे. त्याच्यासाठी हाके सर इथं बसलेले आहेत ना उपोषण. सगळ्यात पहिलं जरांगे पाटलांना आमच्या शुभेच्छा. त्यांनी यावं राजकारणात पाहावं, देश कसा चालवायचा, राष्ट्र कसं चालवायचं हे इथं बसून आपल्याला बोलणं सोपं आहे, तिथं किती अवघड आहे. त्यांनी त्यांचे 288 आमदार उभे करावेत मतदारसंघात, त्यांचे निवडून आणावात आणि स्वतःचं आरक्षण स्वतःने घ्यावं, त्याच्यासाठी आमच्या त्यांना शुभेच्छा.